स्पॉट बरं, आता रोज शैलेश पेटकर सकाळमधनं स्पॉट दाखवतोच की तुम्हाला, मग तिथं किती कारवाई केल्या ते माहित पण नव्हतं. तुमच्या समोरच SP साहेब म्हटले ते सकाळचे सगळे परवा मीटिंग तुम्हाला देणार होतो, हे करणार होतो, ते करणार, तुम्ही इशारा कशाला दिला? म्हटलं कलेक्टर ना आम्ही विनंती केली, कलेक्टर म्हणतो CMOC बोला, परवानगी घ्या. मग CMO आम्ही घेणार असेल तर मग कलेक्टरच काय काम आहे?
हो, ताक आहे का ताक? ताक दे.
हा, तुम्ही लावलाय का? कुठे कुठे लावलाय? म्हटलं आम्हाला माहित नाही कुठे लावलाय, आम्ही बघून आलो आता. ते तुम्हाला ते मग कुठे लावले तर ते सांग.
सांगली शहरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये भयमुक्त आणि नशामुक्त अभियान राबवण्यात येत आहे. हे अभियान राबवत असताना या प्रशासनाकडून अनेक अपेक्षा लोकांच्या आहेत आणि अनेक ठिकाणी अनेक अड्ड्यांवर सध्या ड्रग्ज असेल, गांजा असेल, दारू असेल अशा माध्यमातून ही जी नशा आहे ती वाढलेली आहे आणि या नशेतून या सांगली शहराची मुक्तता व्हावी हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून मनसे असतील, त्याच्यानंतर नागरिक जागृती मंच असेल, शिवसेना असेल, यांच्या संयुक्त विद्यमान अशा अनेक सामाजिक संघटना या भयमुक्त अभियानामध्ये सहभागी आहेत. यांच्यामार्फत हे अभियान सध्या सांगलीभर राबवलं जात आहे. त्याला नागरिकांकडून प्रतिसादही चांगल्या प्रमाणात मिळतोय आणि आता आज आपल्याबरोबर या संदर्भात बोलण्यासाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत तानाजी सावंत. आपण त्यांच्याशी बोलूया, नेमकी त्यांची प्रतिक्रिया याबाबत काय आहे. काय हे भयमुक्त आंदोलन गेल्या काही महिन्यापासून चालू झालेलं आहे, चांगला लोकांकडून प्रतिसाद लाभतोय. आज कोणत्या त्या स्थितीवर आहे आणि पुढची भूमिका या संदर्भामध्ये काय राहणार आहे?
आज हे आमचं आंदोलन जन आंदोलन म्हणजे ही चळवळ होती. सुरुवातीला आम्ही चळवळ उभी केली होती फक्त लोकांना जागृत करण्यासाठी, की आता ह्याचं रौद्र रूप झाले, लोकांनी हातात घेतले आंदोलन, याचं जन आंदोलनात हे झालेलं आहे, रूपांतर झालेलं आहे. आणि आम्हाला ह्या सांगलीकरांचा अभिमान वाटतोय की सांगलीकर ह्या चळवळीमध्ये स्वतःहून उतरायला लागलेत, की त्यांनाही सांगलीतल्या जनतेला वाटतंय की हे शहर सुरक्षित व्हावं, जे भयभीत आहेत लोक ते भयमुक्त व्हावे. आणि त्यामुळे लोकांचा वाढता पाठिंबा मिळत मिळत आम्हाला जवळजवळ 22,000 फॉर्म आम्ही संरक्षणाचे भरलेले आहेत आणि यापुढेही आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. आज ह्या आचारसंहिता लागली, आम्ही सर्व राजकीय पक्षाचे नेते आहोत, आमचाही पक्ष आहे, आम्हालाही त्यामध्ये जरा थोडं बिझी, मग आम्हाला किंवा आचारसंहितेमुळे काही निर्बंध असतात, लोकांना असं वाटू नये की ही चळवळ थांबली किंवा काही लोक विरोधक आमची ही चळवळ संपली असंही काही बोलू शकतात. त्याच्या अगोदर आम्ही सांगतोय की ही चळवळ संपलेली नाहीये, ही चळवळ निवडणुकीतही चालू राहणार आहे. फक्त ज्या पद्धतीने आम्हाला कायदेशीर आधार मिळेल, ज्या प्रकारे आम्ही आजपर्यंत दररोज सकाळी 3 तास चळवळ चालवत होतो, त्यासाठी आता यापुढे आम्हाला परवानग्या काढाव्या लागतील किंवा आमचे काही उमेदवार उभे असले काय असले तर आम्हाला तितका वेळ देता येणार. पण सोशल मीडिया असेल, इतर काही माध्यमं असतील किंवा निवडणुकीच्या रिंगणात थेट जसं उतरून काही करता येईल ते आमची आता यापुढची भूमिका आम्ही ठरवू आणि तशी तुम्हाला सांगू.
राबवतोय. यामध्ये पोलीस प्रशासनाकडून काही दबाव तुमच्याकडे येतो काय?
अनेक वेळा येतो, पण आम्ही त्याला जुमानत नाहीये, कारण आम्ही चांगलं, आम्हाला जरी अटक केली, जेलला टाकलं तरी आम्हाला काही फरक पडणार नाही, कारण आम्ही मुळात चांगल्यासाठी करतोय, आम्ही जनतेच्या सुरक्षेसाठी करतोय. त्यांनी मुख्यमंत्री आले तेव्हा प्रयत्न केला आम्हाला अटक करण्याचा, ताब्यात घेण्याचा, पण आम्ही त्यालाही जुमानलं नाही. आम्हाला अटक घेतल्याच्या कारणात आमच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्याच्या तापा अडवण्याचा प्रयत्न केला, फलक दाखवले, झाला. जेवढं आम्हाला छेडतील तेवढं आम्ही तेवढ्या ताकदीने उतरू.
प्रशासनाच्या विरोधामध्ये आता शहरामध्ये नागरिकांच्या मधून पोस्टरबाजी होते. अनेक चौका चौकांमध्ये मोक्याच्या ठिकाणी ही नशामुक्त आणि भयमुक्त अभियानाची पोस्टर्स झळकत आहेत आणि त्यामुळे पोलीस प्रशासन सध्या खडबडून जागं झालेलं आहे. या संदर्भात काय सांगा?
नक्कीच, कारण यापूर्वीच ह्यांनी याच्यावर उपाययोजना करायला हवी होती. आम्हाला हलक्यात घेतलं, आमच्या चळवळीला हलक्यात घेतलं, कारण इथं काय आहे, राजकीय कारखानदार किंवा राजकीय मक्तेदार असतील किंवा आता हे सत्ताधारी हेच मालक झालेत, तर हे मालक नाही, जनता मालक आहे, हे आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न करतोय. ते आता जनता दाखवून द्यायला लागले. आज तुम्ही सोशल मीडियात बघा, अनेक अकाउंट झालेत की भयमुक्त नशामुक्त करा म्हणतायत. अनेक लोक, अनेक तरुण, अनेक तरुणी स्वतःहून पुढे येऊन म्हणतायत की हे भयमुक्त नशामुक्त शहर झालं पाहिजे, हा आमचा विजय आहे आणि आम्हाला कोणी दाबू शकत नाहीये आणि हे प्रयत्न करतायत त्या प्रयत्नाला आम्ही भीक पण घालू शकत नाहीये.
नक्कीच या निमित्तानं सध्या आपल्याबरोबर नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष आहेत सतीश साखळकर, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय गेल्या आठवड्याभरामध्ये घरगुती सिलेंडरचं गाड्यांमध्ये भरत असताना स्फोट झाला, त्याच्यानंतर एक हाफ मर्डर झाला, यांची नोंद पोलीस स्टेशनमध्ये झालेली नाही. क्राईम रेट वाढतोय हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून पोलिसांकडून असा प्रयत्न होतोय?
अलीकडच्या काळात आपल्या राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री साहेबच की सारवासारव करताना मागच्या वर्षी गुन्हे जास्त होते आणि ह्या वर्षी कमी आहेत, किंवा महाविकास आघाडीच्या काळातला क्राईम रेट दाखवायचा आणि आमचा कमी आहे मागायचा, हा जो घाणेरडा प्रकार आहे, म्हणजे मागच्या वर्षी क्राईम रेट कमी होता आणि आता जास्त आहे किंवा आता कमी आहे मागं जास्त होता, त्यामुळे अपयश झाकण्यासारखेचं हे कारस्थान मुंबईपासून सांगलीपर्यंत चालू आहे. त्याचा एक सामान्य सांगलीकर म्हणून निषेध करतो. किंवा आज जे पोस्टर लागलेले आहेत ह्याचं द्योतकच हे आहे की आज आम्ही जीवावर उदार होऊन ह्या आमच्या महापालिका क्षेत्रातील आया बहिणींची सुरक्षा करण्यासाठी आणि भय व नशामुक्त शहर करण्यासाठी आम्ही हे अभियान चालू केलं. ह्याच्यात जी माणसं स्वतः पुढे होऊन धाडस करत नाहीत, मात्र त्यांनी आज पोस्टर लावून आपला हुंकार दिलेला आहे. या माध्यमातून सांगली जिल्ह्यातले खासदार अपक्ष असतील किंवा काँग्रेसचे आहे म्हणतात मला माहीत नाही, किंवा इथले भाजपचे आमदार असतील, माजी मंत्री असतील, त्यांनी सुद्धा लोकसभेत किंवा विधानसभेत फार मोठे भाषण केलं, तर भयमुक्त, नशामुक्त आणि क्राईम रेटवर एक सुद्धा लोकप्रतिनिधी बोलत नाहीत. तर ह्या प्रेसच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींना आव्हान आहे की तुम्ही महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुमच्या जाहीरनाम्यामध्ये हा जर तुम्ही मुद्दा नाही घेतला तर आम्ही भयमुक्त अभियानाच्या समितीमार्फत आम्ही वार्डावार्डात हे अभियान पोहोचवणार आहोत.
नक्कीच या निमित्तानं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर आपल्याबरोबर आहेत.
आणि यावेळी तुम्हाला स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं तुमच्या भयमुक्त अभियानातली सगळ्या पदाधिकारी.
स्थानबद्ध जरी प्रमुखांना केलं असलं तरी त्यांना सर्वसामान्य मनसैनिक जे आहेत, मी शिवसेनेचा जरी असलो तर ज्यांनी काम केले त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सैनिक आहेत, हे आमचा रक्तगट ठाकरे आहे, त्यांनी त्यांचं काम करून नोटिसा काढल्या, कायदा प्रेत झाली. मात्र दक्षतेची बैठक होऊ नये जिल्हा क्राईमची म्हणून दक्षता घेण्यात पोलीस मशगूल आहेत. IG असतील, जर IG SP ऑफिसमध्ये बैठक न घेता जर अन्य कुणाच्या तर बंगल्यात बैठक घेत असतील आणि तिथं पोलीस प्रमुख आणि जिल्ह्यातले सर्व पोलीस अधिकारी आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी जर गुन्हेगार फिरत असतील तर मग राहिलं काय? या सगळ्या
जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील, त्यांनी नशामुक्त अभियान सुरू केलेलं होतं आणि तुम्ही नशामुक्त अभियान चालू केलेलं आहे. काय नक्की दोघांमध्ये तफावत आहे?
आम्ही नशामुक्तीतून लोकांच्या सर्वसामान्य, तुमच्या माझ्या घरातला कोणतरी भाचा आहे, कोणतरी पुतण्या आहे, कोणतरी मुलगा आहे, कोणतरी नातू आहे. काही आजी अशा आहेत की ज्यांच्या घरात ह्या नशेसाठी त्या पोरांनी आईवडिलांना मारहाण सुद्धा करायला मागं पुढं पडत नाही. मात्र नशामुक्त अभियान हे आमचंच आहे, पण चंद्रकांत दादांनी लोकांना चॉकलेटची नशा लावली ही वास्तव आहे.
आता पुढची भूमिका नेमकी काय राहणार आहे? कारण पोलिसांकडून या पोस्टरबाजी आज जी झालेली आहे जिल्ह्याभरमध्ये, त्यावर दबाव येतोय तुमचा.
बघा, दबाव हा सामान्य लोकांचाच असला पाहिजे. सांगली हे विरोधी विचाराचं गाव आहे. वसंतदादांचं जरी इथं सत्ता प्राबल्य असलं, राजाराम बापूंचं जरी सत्ता प्राबल्य असलं, तर वसंतदादांच्या हयातीत सुद्धा सांगलीतनं आमदार आणि खासदार वसंतदादांच्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त निवडून दिलेले आहेत. हे शहर हे विरोधकांचं शहर आहे, त्यामुळे इथं कुणी सत्ता गाजवायच्या नादाला लागू नये. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहोत, आम्ही स्वतःचा काहीतरी उपजीविकेचा व्यवसाय करतो, त्यामुळे हे आमच्याकडे वोट करू शकत नाही. मुळात आम्ही कोणीच व्यसनाधीन नाही. आम्हाला व्यसन आहे तानाजीरावांना सकाळी रोज उठून 5 वाजता व्यायाम करायचं, सतीशरावाला व्यसन आहे रोज पेपर वाचायचं आणि रोजच्या घडामोडीवर बोलायचं. मला व्यसन आहे पैसे मिळवायचं. प्रत्येकाला अशी व्यसनं आहेत, पण आमची व्यसनं ही समाज विघातक नाही आहेत, आमची समाज सुधारण्याची व्यसनं आहेत. आणि सत्ताधारी पार्टी जे व्यसन लावा लागले हे चुकीच्या पद्धतीनं चाललंय. निवडणुकीत देणारी तिकीटं, आमचा आत्ता जो पुढचा मुद्दा आहे तो येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही सामान्य कुटुंबाला न्याय देणारे, सामाजिक आरोग्य सांभाळणारी लोकं द्या, आरोग्य बिघडवणारी लोकं नको आहेत, हीच आहे. आणि आज जे लोकांनी पोस्टर लावलेले आहेत हे प्रातिनिधिक जरी लावले असले तरी ह्याचं जे रूपांतर पुढच्या वनव्यात होणार आहे ते पोलीस प्रशासनाला फेस करावं लागणार आहे आणि ती पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. ह्यात काही ते वेगळं करणार नाही आहेत, पण ते करत नाही आहेत, ह्यासाठी आम्हाला हे अभियान चालवावं लागतं.
सध्या मोठ्या प्रमाणात राबवलं जात आहे आणि याचा जो उद्रेक आहे तो सर्वसामान्य माणसांच्या मधून आता निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यांच्याकडून स्वतःहून अशा तऱ्हेची या भयमुक्त आणि नशेखोरी विरुद्ध पोस्टर्स झळकवली जात आहेत आणि हा वणवा आता आणखी वाढणार आहे आणि त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत महानगरपालिकेच्या, त्यामध्ये दिले जाणारे जे उमेदवार आहेत ते उमेदवार हे चांगले आणि चांगल्या दर्जाचे असावेत आणि या नशेखोरीला विरोध करणारे असावेत, अशा तऱ्हेची भूमिका या भयमुक्त आणि नशामुक्त अभियानाची राहणार आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.